पारू 3 जानेवारी प्रोमोमध्ये अनुष्का मुद्दाम आदित्यला नागपूरला पाठवत असते. ती त्यासाठी आईला कन्व्हिन्स करते. तेवढ्यात आदित्य येतो. आईला म्हणते, आदित्य तू 2 दिवस फ्री आहेस का? एका महत्त्वाच्या प्रोजेक्टसाठी नागपूरला जायचं होतं. आदित्य म्हणतो, हो आई जातो ना. अनुष्का म्हणते, जास्त दिवस पण लागू शकतात. आदित्य म्हणतो, काहीच हरकत नाही. तेवढ्यात पारू येते आणि आदित्यला पाणी देते. आईला म्हणते, पारू जरा आदित्यची बॅग भरतेस का? पारू म्हणते, अनुष्का मॅडम आहेत ना, त्या भरतील आदित्य सरांची बॅग. नाही म्हणजे यापुढं त्यांनाच भरायची आहे. अगदी बरोबर अनुष्का, तू बॅग भर. आता आदित्यला आठवतं तो पारूला बोललेला, पारू तू माझी बॅग का भरतेस? ही कामं तू साठी केली पाहिजे. तो आता रूममध्ये जात असतो. तेवढ्यात अनुष्का बॅगमध्ये कपडे फेकते. ती आता आदित्यला बघते आणि हळूच कपडा ठेवते. पण आदित्य हसून म्हणतो, अनुष्का अशी भरतात का बॅग? थांब मी पारूला बोलवतो आणि आवाज देतो. पारू येते आणि म्हणते, काय झालं आदित्य सर? तो म्हणतो, पारू तू बॅग भर बरं. पारू म्हणते, भरतायत ना त्या बॅग, भरू द्या ना मग. तो हसून म्हणतो, अगं तिला शिकव तरी, ती बघ कशी बॅग भरते. पारू म्हणते, ठीक आहे अनुष्का मॅडम, तो कपडा घ्या, अशी घडी घाला. आता पारू सांगत असते आणि अनुष्का ऐकते. तेवढ्यात दामिनी आणि प्रिया येतात आणि आदित्य निघून जातो. दामिनी खिखी करत म्हणते, काय गं अनुष्का, तुला साधी बॅग भरता येत नाही? मला वाटलं होतं तू खूप हुशार आहेस. ती आता अनुष्काला चांगलीच चिडवते. प्रियाला बघून अनुष्का म्हणते, नाही पारू खूप हुशार आहे. आदित्यची बॅग कशी भरायची हे तिला चांगलंच माहिती आहे म्हणून शिकून घेत होते. आणि त्याबरोबर आदित्यला कसं खुश ठेवायचं हे पण तिला चांगलंच माहिती आहे. आता पारू रागाने अनुष्काकडे बघते, पण दामिनी मात्र पुन्हा खिखी करते. तेवढ्यात अनुष्काचा फोन असतो. ती पारू हा खूप महत्त्वाचा फोन आहे, कुटीचा प्रश्न आहे. नाही पण तुला वेळ नसेल तर आपण भरूया बॅग, मी नाही घेत कॉल. पारू म्हणते, नाही अनुष्का मॅडम, घ्या तुम्ही फोन. अनुष्का निघून जाते. दामिनी म्हणते, आदित्यला कसं खुश ठेवायचं हे पारूला माहिती आहे. हसते आणि निघून जाते. पारू बॅग भरायला लागते. प्रिया म्हणते, पारू अगं काय करतेस तू? ती तिच्या हातातून कपडे घेत म्हणते, का त्यांच्या मध्ये मध्ये येतेस? अगं त्यांची पर्सनल स्पेस दे ना त्यांना. तेवढ्यात अनुष्का दारातून दोघींचं बोलणं ऐकत असते. पारू म्हणते, मी काय केलं? मी तर म्हटले होते तुम्हीच बॅग भरा, पण आदित्य सरांनी बोलवलं. पारू अजून सांगायला लागते. प्रिया म्हणते, ठीक आहे ठीक आहे, तू जा किचनमध्ये, मी भरते बॅग. पारू म्हणते, ठीक आहे, जायला लागते. अनुष्का स्माईल करते. आता सगळेच हॉलमध्ये असतात. आदित्य येतो आणि म्हणतो, पारू कुठे? पारू ती मला डबा देणार होती ना? पारू किचनमध्ये सावित्रीला म्हणते, सावित्री आत्या हा जेवणाचा डबा घ्या आणि आदित्य सरांना द्या. सावित्री म्हणते, पारू अगं तूच दे ना. ती म्हणते, नाही नाही मी नाही देणार, तुम्हीच द्या. सावित्री जाते आणि म्हणते, आदित्य बाबा हा डबा.
आदित्य म्हणतो, पारू कुठे? ॲक्च्युली पारूला मला काहीतरी सांगायचं होतं, मी विसरलोच, मी आलोच सांगून. अनुष्का म्हणते, आदित्य तुला पारूला बाय म्हणायचं आहे का? त्यासाठी आज जातोस का? दामिनी अनुष्काकडं शॉकून बघायला लागते आणि दामिनी पुन्हा खिकी करून हसायला लागते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.